श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचे प्रवचन आज दिनांक एक ऑगस्ट आजच्या प्रवचनाचा विषय ज्याच्या घरात समाधान तेथे मी आहे मनुष्य मला भेटला की तो सुखी किती आहे हे मी पाहतो त्याच्या इतर गोष्टी मी पाहत नाही पण तुम्ही त्याची श्रीमंती विद्या मान यावरून तो सुखी आहे की नाही हे ठरवता भगवंतापास भगवंता वाचून मनुष्य कसा सुखी होईल लोकांना श्रीमंती श्रीमंत आवडतो तर मला गरीब आवडतो लोकांना विद्वान आवडतो तर मला अडाणी आवडतो असे माझे सगळे जगाचे उलटच आहे पण म्हणून जगाच्या उलट, उलट माझ्याजवळ समाधान आहे समाधान कशात आणि कुठे आहे याचा मी शोध लावावला मी समाधान समाधान रूप आहे ज्याच्या घरात समाधान आहे तिथे मी आहे जो माझा आहे पण समाधानी नाही त्याच्याजवळ राहायला मला कष्ट होत मी अत्यंत समाधानी आहे तसे तुम्ही सुद्धा अत्यंत समाधानी राहा की झाले आजपर्यंत मी एकच साधन केले कुणाचे मन दुखवले नाही आणि एका नामा वाचून दुसऱ्या कशाचीही आठवण ठेवली नाही माझ्याजवळ काय आहे ते सांगा विद्या नाही पैसा नाही किंवा कला नाही पण सर्वावर मी अत्यंत निष्कपट प्रेम करतो त्यामुळे लोकांना मी हवासा वाटतो आणि त्यांना माझा आधार वाटतो जगाचा स्वभाव मला पक्का माहीत आहे म्हणून आजपर्यंत मला कोण काय म्हणतो हे मी पाहिले नाही मी त्याला काय सांगायचे एवढेच मी पाहिले माझे सांगणे ऐकल्यानंतर पुन्हा तुम्ही ऐकायला येत याची तीन कारणे असू शकतील एक म्हणजे मला चांगलेच सांगता आले नसेल तुम्हाला ते समजले नसेल किंवा तिसरे सांगितलेले तुम्ही विसरला असाल अगदी माझ्याशी तुम्ही माझ्याशी अगदी स्वाभाविक रीतीने बोलावे आपण आपल्या घरातल्या माणसाचे जसे बोलतो तसे अगदी आपलेपणाने माझ्याशी बोलावे पण माझ्याशी कोणी कसाही आणि काहीही बोलला तरी मला जे सांगायचं तेच मी सांग सांगत असते मी एखाद्याला सांगत असताना याने माझे ऐकले तर याचे कल्याणही होईल असे आपोआपच माझ्या मनात येते माझे जो ऐकेल त्याचे खास कल्याण होईल याची मला खात्री असते पण कल्याण म्हणजे प्रपंचातली सुधारणा नसून आहे त्या परिस्थितीमध्ये समाधानाने राहणे होईल माझ्या माणसाच्या प्रपंचाला मी मदत करणार नाही असे नाही पण त्याचा प्रपंच त्याच्या परमार्थाचा प्राण घेईल इतकी मदत मी करणार नाही अशी केली नाही तर तो रडतो त्याची माझ्यावरची श्रद्धा थोडी कमी होईल पण तो जगेल हे मात्र निश्चित होय आणि जगल्यावर तो आज ना उद्या नाम घेईल रोगी मेल्यानंतर त्याला औषध घेऊन देऊन काय उपयोग आहे मी एकदा बीज पेरून ठेवतो आज ना उद्या त्याचे झाड झाल्याशिवाय राहणार नाही आजचे प्रवचन येथेच पूर्ण झाले आजचा विचार आजपर्यंत मी मा नामाशिवाय दुसरे काही सांगितलेच नाही जो मला भेटायला येतो त्याच्या तोंडातून नाम घेऊन घेण्याचे माझ्याकडे लागते श्रीरामस्